विशाळगड स्वराज्याच्या काही काळासाठी राजधानी राहिलेला हा किल्ला कोल्हापूरच्या जवळ आहे आणि या किल्ल्यावरती बरीचशी काही अनधिकृत अतिक्रमण आहेत आणि ही अनधिकृत अतिक्रमणं जास्त करून मुस्लिम समाजातील लोकांची आहेत. या किल्ल्यावरती हिंदू लोकांचं सुद्धा, बऱ्याचशा हिंदू लोकांचं सुद्धा वास्तव्य आहे, परंतु त्यांची अनधिकृत बांधकामं ही मुस्लिम लोकांपेक्षा खूप कमी आहेत. तर या अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती यांनी एक मोर्चा काढण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना आवाहन केलं होतं आणि त्याप्रमाणे सर्व शिवप्रेमी या मोर्चात सामील होण्यासाठी विशाळगडाकडे निघाले होते आणि यामध्ये स्वतःला काही शिवप्रेमी समजणारे धर्मांध लोकसुद्धा होते आणि त्यांनी एक गोष्ट दाखवून दिली की धर्मांधता ही फक्त मुस्लिम समाजामध्ये नाही आहे, ती कोणत्याही इतर धर्मामध्ये असू शकते आणि ही गोष्ट त्यांनी आज अधोरेखित केली. आणि आश्चर्याची बाब म्हणजे की त्यांनी जे संभाजीराजे छत्रपती यांनी जे आवाहन केलं होतं ते विशाळगड किल्ल्यावरती असणाऱ्या अनधिकृत अतिक्रमणाच्या विरोधात होतं, परंतु या लोकांनी, या समाजकंटकांनी विशाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गजापूर या गावामध्ये, जो मुस्लिम बहुल वस्ती असलेलं गाव आहे, त्या गावावरती हल्ला चढवला, तिथल्या लोकांच्या घरांवरती दगडफेक केली, लोकांना, मुस्लिम समुदायातील लोकांना मारहाण केली, त्यांच्या साधनसंपत्तीची नासधूस केली, गाड्या त्यांच्यात फोडल्या.
हे पण आपल्या घरात पण अशीच करतात.
घराची नासधूस केलेली आहे. पूर्ण गजापूर परिसराचा याच्याशी काही संबंध नव्हता. संपूर्ण.
आणि एवढं सगळं होऊन सुद्धा एक शर्मेची गोष्ट म्हणजे हे संभाजीराजे छत्रपती जे स्वतःला छत्रपती म्हणवतात, त्यांनी त्यांच्या या कृत्याचं समर्थनच केलंय असं म्हणावं लागेल. पाहूयात आपण त्यांनी काय म्हटलंय ते.
शिवभक्त निश्चितच तो आक्रोश त्यांच्याकडे अनेक वर्षापासून आहे आणि तो आज आक्रोश त्यांनी दाखवून दिला. पण थोड्या गोष्टी घडल्या, मी मान्य करतो, पण मी त्या शिवभक्तांना पूर्ण दोषी असं म्हणू शकणार नाही.
तर अशा धर्मांध कृत्य करणाऱ्या लोकांचं समर्थन करणाऱ्यांना आपण खरोखर छत्रपती म्हणणं योग्य आहे का? मुळात आत्ताचे जे कोणी सातारचे किंवा कोल्हापूरचे कोणीही जे छत्रपती आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या ना रक्ताच्या वारसा हक्काने वारशाने आलेले आहेत आणि त्यांनी आज दाखवून दिलं की आज ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे सुद्धा वारस नाही आहेत. छत्रपती शिवरायांना रयतेचा राजा, जाणता राजा का म्हटलं गेलं? कारण शिवरायांसाठी रयत ही सर्वतोपरी होती. रयतेचं रक्षण, रयतेची सुरक्षा ही त्यांच्यासाठी सर्वोच्च होती. म्हणूनच स्वराज्याची संकल्पना एवढी पुढे गेली. आणि हे मात्र दंगेखोरांची पाठराखण करतात. जे आयोजक आहेत त्यांनी सुद्धा आपली सामाजिक जबाबदारी त्याप्रमाणे वागली पाहिजे. मी तसं पुढे जाऊन म्हणेन की तमाम शिवप्रेमींनी एक उठाव केला पाहिजे की यापुढे कोणालाही छत्रपती ही म्हणून संबोधित गेलं नाही पाहिजे, ते शिवरायांचा अपमान असेल.